तुम्ही नाही आज मागं हे उचलत तुला आणा ना असं म्हणजे दिसत नाही. ते घेऊन या इकडे चला.
माझे नाव सोमनाथ भागवत घोरपडे. मी पाटोदा येथील शेतकरी असून माझी दोन एकर द्राक्षबाग मी आज तोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. अवकाळी पावसाच्या अ, संकटामुळे आणि माल अपरिपक्व निघाल्यामुळे अ, द्राक्षबाग जिरून गेली. त्यामुळे अ, प पावडरीचा जो खर्च झालेला आहे तो भरून न निघण्याजोगा आहे. त्यामुळे पुढील स संक अति पावडरीचा खर्च करण्यापेक्षा द्राक्षबाग तोडण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
मी मधुरा घोरपडे, पाटोदा. अ, आमची दोन एकर द्राक्ष बाग होती. अ, अवकाळी सततच्या सहा महिन्यापासून पाऊस चालू आहे. अवकाळी सहा पा सहा महिन्याचा पाऊस चालल्यामुळे द्राक्ष बागेला म- मालच आला नाही. आला तो बी नि जिरून गेला. मग उगाच खर्च करण्यापेक्षा आणि अ, औषधांचा भाव खर्च वाढवण्यापेक्षा तोडण्याचा निर्णय घेतला आहे आम्ही. सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावे, आम्हाला थोडी मदत केली ती गरजेचे राहील असं.